हो बाप्पा आदित्य, आदित्य रे आदित्य. आता नाही बाई वा, कोणत्या विचारात आहे वा पोरगा? ए आदित्य, आदित्य रे.
अरे आई तू हं, बोल ना.
काय झालं रे बाप्पा तुला? तू असा काऊन उदासून बसला इथं?
हं, काही नाही आई, काही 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 नाही.
नाही नाही बाप्पा, काही दिवस झाले जेव्हापासून तू पुण्याहून आला ना त्यापासून तू असाच टेन्शनमध्ये आहे. काय झालं सांग ना. हां सांग ना मला.
काही नाही झालं नाही, काही नाही झालं.
बाय बाप्पा, काही असं गोष्ट तर पहिले सांगून दे बाबा मला. हां पहिले सांगून दे. तू असा टेन्शनमध्ये राहतो ना बापा, मला गमत नाही म्हटलं, गमत नाही मला तुला असं पाहून.
नाही नाही काही नाही, तू टेन्शन नको घेऊ.
चल ना मग जेवण करायला चल ना. हां झाला ना स्वयंपाक, चल जेवण करून घे, दोन घास खाऊन घे. वहिनी सांगत आहे तुला सकाळी नाश्ता बी नाही केला म्हणते.
नाही आई, काही खायची इच्छा नाही आहे, राहू दे.
बापा बापा, जेवण जेवण पोरगा तू आणि म्हणते भूक नाही लागली, जेवण नाही करत मी. आम्ही जेव्हा जेवण होतो बापा तेव्हा पाच पाच भाकरी खात होतो म्हटलं, पाच पाच भाकरी. हे आजकालचे पोरं हां काही खात नाही रे बापा, काही खात नाही.
आई तू जेवली का? तू जेवण करून घे.
मी तर जेवतोच नाही, मी नसतं राहतो पाहिजे, मी तर जेवतोच, पण तू बी जेवण करून घे ना बापा. टलक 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 टलक. आता नाही बाई वा, कोणाचा फोन आला मग आता? बापा आदित्य, किती फोन येतात रे तुला? हां किती फोन येतात? कधी फोनवरच बोलत राहतो ना बापा तू, एवढं काय फोन आहे बापा?
आई काही नाही, मी जॉब ढूंढू राहिलो ना, तर आला असेल कोणा मित्राचा फोन.
म्हटलं ना तुला काही जॉब ढूंढायची गरज नाही आहे, आणि आपल्या घरी एवढी शेतीबाडी आहे तेच करा आता. तू जॉब करशील बापा, ते शेतीबाडी कोण सांभाळन? हां शेतीबाडी कोण सांभाळन? तुझ्या भाऊ किती सांभाळन रे बापा, किती सांभाळन? टलक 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 टलक. काय बापा जेवाच्या टायमालाच फोन आले बापा, जेवाच्या टायमाले चांगल्या लोकांचे फोन नसतात, दुश्मनाचे फोन येत असतात म्हणते जेवाच्या टायमाले.
बरं बरं आई, ठीक आहे.
काय ठीक आहे बापा, उचल फोन, लय वेळचा वाजून राहिला. आणि बोलत नको बसशील एक दोन घंटा. हां आणि जेवायला येशील, मी वाट पाहू राहिली तुझी, ताट वाढायला लावतो त्यासाठी, लवकर येशील.
बरं बरं आई, ठीक आहे.
ए बापा लवकर. काय झालं काय माहीत बाई या पोराले. हां आजकाल लय टेन्शनमध्ये राहते म्हटलं, लयच टेन्शनमध्ये राहते.
आता कोणाचा फोन आला? फोन तिचाच असून तिचाच असून फोन. मला तर फोन उचलायचाही भेव लागत आहे आता. काय माहीत मा मागं काऊन लागली एवढी तर. फक्त एकच गलती झाली होती, तिच्यासोबत मी प्रेम केलं, पण तिनेही मला धोका दिला ना, धोका दिला तिनं मला. आता मी माझ्या जिंदगीमध्ये समोर जायचा प्रयत्न करत आहोत, ते डबल मला मागं घेऊ राहिली. काऊन असं करू राहिली, कायचा बदला घेऊ राहिली मापासून काय माहीत. हॅलो.
हॅलो आदित्य, एवढा उशीर काऊन लागला फोन उचलाले? बिझी होता का?
नाही, आईसोबत बोलत होतो.
अच्छा अच्छा, आईसोबत बोलत होता आहे ना. तू मला पाठवले नाही हं? पैसे तुला मागितले होते ना मी ना?
किती पैसे दिले तुला मी ना? लय पैसे दिले ना. आता माझे पैसे नाही आहे, नाही आहे माझे पैसे. तुला माहिती आहे ना मी जॉब बी सोडलेला आहे माया. हां आता माझे पैसे नाही आहे, नाही आहे पैसे. आईला बी किती मागणार? आई बी त्या दिवशी म्हणत होती की तुला किती पैसे दिले, काय करू आला म्हणे पैशाचं. नाही तुला आता पैसे नाही देऊ शकत मी, सॉरी सॉरी. माझ्याच्यानं गलती झाली असेल तर मला माफ करून दे, पण मा पिछा सोड, पिछा सोड नाही मला.
हं, असा कसा पिछा सोडू?
काय गलती काय आहे माई, काय गलती आहे?
तुझी गलती हेच आहे की तू स्वतःहून मला सोडलं. मी तुला सोडलं असतं ना मला काही नसतं वाटलं. तू स्वतःहून मला सोडलं, माझा इगो हर्ट झाला, इगो.
तुझा कोणता इगो हर्ट झाला? तू तर मला चीट करत होती ना, हं? म्हणून मी तुला सोडलं ना. तू पण मला धोका दिला ना, धोका दिला का नाही?
हो दिला.
मग मी तुझ्याशी ब्रेकअप केलं तर काय झालं?
मी ब्रेकअप करायला पाहिजे होतं मी, तू माझा इगो हट केला. मग आता भर, मला पैशाची गरज आहे, मला लवकर पैसे पाठव.
अगं मी तुला पैसे नाही पाठवू शकत. हात जोडतो मी तुला, हात जोडतो, प्लीज मला माफ करून दे आणि माझा पिछा सोड. आता मी सर्व मागचं विसरून माझी नव्याने जिंदगी चालू करत आहे. तू बी तुझी जिंदगी नव्याने चालू कर. जो तुला पसंत आहे त्याच्यासोबत तू तुझी जिंदगी चालू कर. मला माझ्या पसंतची मुलगी भेटलेली आहे, मी माझ्या पसंतच्या मुलीसोबत माझी जिंदगी चालू करत आहे. तू पण चांगली तुझी जिंदगी चालू कर आणि माझ्याच्याने गलती झाली असेल तर मला माफ करून दे.
माफ करून दे माय फूट. तुला काय वाटते, तुझा एवढा आसानीनं मी पिछा सोडणार?
म्हणजे?
तू तुझी नवीन जिंदगी चालू करू राहिला आहे ना?
हो.
माझं काय मग?
तू मला चीट केलं होतं, तू मला धोका दिला, मी तुला धोका नाही दिला.
आता धोका मी देऊ का कोणी देऊ, ब्रेकअप तुझ्याकडून झालेला आहे. तू आधी काऊन ब्रेकअप केलं? मी ब्रेकअप करायला पाहिजे होतं, माझा इगो हर्ट झाला.
कोणता इगो? कसला इगो? हां, कोणाच्या जिंदगीपेक्षा जास्त इगो नसते. माझा पिछा तू सोडून दे प्लीज.
ठीक आहे, तुला पिछा सोडवायचा आहे ना, तू मला दहा लाख रुपये दे, मी तुझा पिछा सोडतो. नाही तर तुझे माझे फोटो आहेत माझ्याकडे, हं? कोणती मुलगी आहे डायरेक्ट त्या मुलीला पाठवून देईन मी, आणि तुझ्या घरी पण सर्वांना पाठवून देईन. मग तुझी काय हालत होईल तू बघून घेशील.
नाही नाही नाही, हं, नाही, असं नको करू प्लीज, असं नको करू.
मग चुपचाप मला दहा लाख रुपये देऊन दे.
अगं नाही आहे माझ्याजवळ, नाही आहे, दहा लाख नाही आहे माझ्याजवळ. आणि दहा लाख रुपये छोटी रक्कम नाही आहे, मला जमा करायला पण टाईम लागेल. मी आईला एकदम मागू नाही शकत दहा लाख रुपये. आई म्हणेन तुला कशाची गरज आहे?
तो तुझा प्रॉब्लेम आहे, काही पण सांगून दे, मला बिझनेस चालू करायचा आहे असं तसं काही पण सांग.
आई म्हणते जॉब करायची बी गरज नाही आहे, बिझनेस करायची बी गरज गरज नाही आहे, आपल्या घरी खूप सारी शेतीबाडी आहे, शेतीबाडी सांभाळ म्हणते.
ते मला काय सांगत आहे तू? तू कर, तुझा प्रॉब्लेम आहे, मी तुला आयडिया दिली, सांग आईला की मला बिझनेस करायला दहा लाख रुपयाची गरज आहे, नाही तर मग काय होणार ते भोगत्यासाठी तू तयार राहा.
बरं झालं तुझी असलियत माझ्यासमोर लवकरच येऊन गेली. किती भरोसा आता केला होता मी तुझ्यावर, खूप भरोसा केला होता, पण ते तरी चांगलं की तुझी असलियत लवकर माझ्यासमोर येऊन गेली. आणि या गोष्टीचा मला हमेशा पछतावा राहणार की तुझ्यासारख्या लालची मुलीवर मी एवढं प्रेम केलं.
अच्छा, हं, लवकरच डोळे खुलले तुझे. मला ते सांगू नको, या गोष्टी फालतूच्या गोष्टी माझ्यासोबत करू नको तू. चुपचाप मला दहा लाख रुपये देऊन दे. मी पण ते थोडे थोडे पैसे तुला मागू मागू बोर झाली, मला एकखट्टा दहा लाख रुपये देऊन दे, मी तुझा पिछा सोडते. बाय the way, तू तर खूपच हुशार निघाला.
म्हणजे?
आता माझ्यावर जासूसी करायला तू जासूस बी सोडले का? हं? आणि जासूस कोण? ती सिमरन. सिमरन जासूस. <laughs> तुला जासूस बी कोणी चांगलं नाही भेटलं का? पण दुसरं नाही भेटलं? त्या सिमरनला माझ्यावर जासूसी करायला सोडलं तू, आहे ना?
काय, तुझ्यावर कोणी जासूसी करत आहे? आणि सिमरन कोण आहे?
<laughs> एवढा बी नासमज नको बनू तू, सर माहिती आहे मला. मी तुझा पिछा नाही सोडणार, किती पण जासूस लावतो माझ्यावर.
अरे मी तर कोणती जासूस लावली नाही. अहो, माझी जासूसी कोण करत आहे? माझ्याबद्दल विचारपूस कोण करत आहे? ते पण पुण्याला जाऊन. कोण आहे हे?
अरे असं किती पण जासूस लावतो माझ्यावर, मला काही फरक नाही पडत. काय आहे फरक नाही पडत मला. मला फक्त पैशाची मतलब आहे. मला दहा लाख रुपये दे आणि मी तुझा पिछा सोडते. चल ठेवते फोन मी, माझ्याकडे टाईम नाही आहे. मोठा गेला माझ्यावर जासूस लावणारा.
हॅलो हॅलो हॅलो, कोण जासूस लावले? कोणते जासूस? हॅलो हॅलो, अरे कट केला.
आता ही सिमरन कोण आहे आणि माबद्दल काय विचारपूस करू राहिली? मला तर काही समजून नाही राहिलं. मी तर सिमरन नावाच्या कोणाच पोरीला ओळखत नाही, पण माबद्दल काऊन एवढी विचारपूस करू राहिली? नाही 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 नाही, माझ्याबद्दल रोहिणीला कोणी उलटं सिधं सांगायच्या पहिले मीच रोहिणीला सर्व माझी हकीकत सांगून देतो. हां, मला गॅरंटी आहे की रोहिणी मला जरूर समजणार, जरूर समजणार ते मला. मला पहिलेच रोहिणीला पुरी असलियत सांगून द्यायला परवडते. मी नाही याच्या पहिलेच रोहिणीला पुरी हकीकत सांगून द्यायला पाहिजे होती, पण मी पण पागल. मी म्हटलं की काही माहीतच नाही पडेल, पण नाही नाही, हं, गलत होतो मी, गलत होतो. आमचं लग्न होणार आहे, पहिलेच पुऱ्या गोष्टी क्लिअर केलेल्या बरं. आणि मला माहिती आहे रोहिणी मला समजून घेणार. रोहिणीला चांगली पोरगी आहे. नाही नाही, तिला पुरं सांगून द्यावं लागेल मला. रोहिणीला कोणी दुसरंच माझ्याबद्दल काही सांगायच्या पहिले मला पहिले रोहिणीला सांगून द्यावं लागेल. जे काय हकीकत ते पुरी मी रोहिणीला सांगून देतो. मग रोहिणी जे पण डिसिजन घेईन मी ते मान्य करीन. तसं पण मी एवढी चांगली पोरगी डिझर्व नाही करत, नाही करत मी. मला वाटलंच नव्हतं हे मॅटर एवढं वाढून जाईन म्हणून. मी म्हटलं मी सलटून टाकीन, पण काही नाही, काही नाही झालं. मायाबद्दल तर कोणी विचारपूस करत आहे तिथं जाऊन. मायाबद्दल विचारपूस करणारा रोहिणीला काही उलटं सीधं सांगून देईन, त्याच्या पहिले मीच माही पुरी हकीकत रोहिणीला सांगून देतो. कारण की विचारपूस करणाऱ्याला बी अंदरची गोष्ट माहीत नसेल ना, हां, माहीत नसेल पुरी गोष्ट. मग कोणी काय सांगन कोणी काय सांगन, त्याच्या पहिले मीच हकीकत सांगून देतो. फक्त रोहिणीनं मावर भरोसा केला पाहिजे, भरोसा केला पाहिजे तिनं मावर. ते भरोसा करो चाहे ना करो, मला हकीकत तर सांगावंच लागेल ना तिले, सांगावंच लागेल. कोणी तिला सांगायच्या पहिले मीच सांगून देतो रोहिणीले. हं. आता फोनवर सांगून देतो. नाही नाही नाही, फोनवर सांगायला नाही परवडत. कसं फोनवर बोलणं आणि फेस टू फेस बोलण्यामध्ये फरक आहे. तिला मी भेटायला बोलवतो आणि तिला भेटून पुरी गोष्ट सांगून देतो. हां, हे मी पहिलंच करायला पाहिजे होतं, पण मला वाटलं होतं मी सर्व बरोबर करून देईन, पण मी काहीच बरोबर नाही करू शकलो. उलटी सिच्युएशन जास्त बिघडली.
खरंच का सिमरन, खरी गोष्ट आहे? तू काय बोलू राहील, तू समजू राहील तुले? अरे मी खोटी काऊन बोलीन? हां, काऊन खोटी बोलीन मी त्यासोबत? मला तर विश्वास नाही उरायला, विश्वास नाही होता मला. जे मी ना तिथं ऐकलं, जे माझ्या मैत्रिणीनं मला सांगितलं तेच मी तुला सांगू राहिली. काय झालं हो माय बाई, सांग ना माय, काय झालं तर?
थांबा ताई, थोडं पाच मिनिट थांबा, मला बोलून जा तिच्यासोबत.
माय बाई लय मोठी गोष्ट आहे वाटते, लय मोठी गोष्ट आहे. त्याचं एका पोरीसंग अफेअर होतं म्हणते तिथं, आणि त्या पोरीला सोडलं त्यानं.
हो का?
मग नाही तर काय, मला नाही वाटत तो पोरगा चांगला आहे म्हणून. त्या पोरीला बी सोडलं आणि तो जॉब बी सोडला आणि तिथून आपल्या गावाला चालला गेला.
हो का हो? चेहऱ्यावर तर लय गरीब दिसते बाई, म्हणून म्हणतात चेहऱ्यावर कधी झाले नाही पाहिजे माणसानं.
माय माय माय, काय झालं व?
थांबा ना ताई, पाच मिनिट सांगतो ना तुम्हाला.
इकडे माझी धडधड करू आला आणि सांग ना माय लवकर. मला नाही वाटत तो पोरगा चांगला आहे म्हणून. म्हणे स्वभाव गिभाव चांगला होता म्हणे पोराचा, पण त्याचं अफेअर होतं बाई एका पोरीसोबत. त्या पोरीनं सोडलं म्हणते त्याले. आणि तू काऊन एवढी विचारपूस करू राहिली त्या पोराच्या बाऱ्यात? तुला काय गरज पडली?
आता काय सांगू तुले, माझ्या ननद नाही का, माझ्या ननदचा फियन्स आहे म्हटलं, तो दोघाचा साक्षीबंध झालेला आहे.
अरे हो का? हम्म. तुझ्या ननदले म्हणा लग्न नको करू त्याच्यासोबत, चांगला नाही आहे तो पोरगा, चांगला नाही आहे.
मी काय म्हणतो, अजून त्या पोराच्याबद्दल थोडीशी इन्फॉर्मेशन काढ. कसं कधी आपण आपल्या कानानं ऐकतो ना, ते कधी कधी गलत बी असू शकते. हं? पू- पूर्णपणे कोणावर भरोसा नाही करायला पाहिजे.
हो, त्याचा एक बेस्ट फ्रेंड आहे म्हणते तिथं, त्याच्यासोबत मला अजून बोलायचं राहिलेलं आहे, त्याच्यासोबत बी बोलतो. काऊन ब्रेकअप झालं, कायच्याबद्दल झालं, हां काय पुरं विचारा लागेल ना.
हो हो ब्रेकअप काऊन झालं, कायच्याबद्दल झालं, हां काय गोष्ट होती काय नाही, असं पुरं विचारून घेशील. कारण की असं तर माझ्यासोबत बी झालेलं आहे ना, माझ्या पण ब्रेकअप झालं होतं माहीत आहे ना तुले. पण अं, कोणती सिच्युएशन होती, काय परिस्थिती होती तुला सर माहीत आहे. फसवणूक बी होऊ शकते ना त्याच्यासोबत, फसवणूक तर माझ्यासोबत बी झाली होती ना.
हो ते पण आहे म्हणा तुझं. एकाच जणानं आपल्याला सांगितलं आपण त्याच्यावर पूर्णपणे भरोसा नाही करू शकत, कोणाला गलतफहमी होऊ शकते. पण ही माझी पक्की मैत्रीण आहे, कधी खोटी नसते बोलत.
तिला पण पक्क माहीत नाही ना, जे ऑफिसमध्ये अं, बोलत होते लोक तेच गोष्टी ऐकलेल्या होत्या ना तिनं. तिला सांगणारे बी तर खोटे बोलू शकतात ना.
हो ते बी आहे. मग त्याचा एक बेस्ट फ्रेंड आहे, त्याला विचारून पाहतो.
हो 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 त्याच्यासंग बोलतो, त्याला विचारून पाय, तो चांगल्यानं सांगू शकेल.
सांग ना माय, काय झालं तर सांग ना, इकडे जीव धडधड करू राहिला ना माया.
बरं ठेव मग फोन. आणि मग तू विचारून घेशील ना त्या पोराले?
हो हो मी तसा फोन नंबर घेतलेला आहे त्याचा, मी फोनवर त्याच्यासंग बोलीन.
नाही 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 फोनवर नको बोलू, पर्सनली जाऊन भेट त्याले. एवढं काम करून दे यार प्लीज. मला माहीत आहे तुझ्याजवळ बी टाईम नाही आहे, पण कोणाच्या जिंदगीचा सवाल आहे, प्लीज एवढं काम करून दे.
अरे हो मोहिनी, हां तू काय एवढं समजली का? तुझ्यासाठी का मी एवढं नाही करू शकत का?
तेच म्हटलं मग मी आणि thank you यार, thank you, तू एवढा टाईम काढून एवढी मदत करू आली त्यासाठी thank you.
हां thank you म्हणते, आपल्या बेस्ट फ्रेंडला thank you म्हणताय ना?
प्लीज एवढं काम करून दे, मग तुला काही म्हणणार नाही मी, प्लीज प्लीज.
हो हो ठीक आहे ठीक आहे.
बरं ठेवते मग फोन.
हो हो ठेव ठेव. मोहिनी काय झालं सांग ना मला, लवकर सांग ना मला. इकडे पाय ना माझी कसं धडधड करू राहिला, सांग ना.
ताई काय झालं आता काय सांगू तुम्हाला मी, काय सांगू. खरं आपल्या रोहिणीताईसोबत खूप खराब झालं, खूप खराब झालं.
काय हो माय, काय झालं सांगतं खरी, सांगतं खरी.
तो आदित्य काही चांगला पोरगा नाही आहे वाटते, चांगला पोरगा नाही आहे तो.
म्हणजे
त्या पोराचं म्हणते तिथं पुण्याला जॉब करत होता ना, तिथं अफेअर होतं म्हणते एका पोरीसोबत.
अफेअर काय हो माय, काय होतं अफेअर काय?
अरे त्याचं प्रेम होतं म्हणते एका पोरीवर.
आता माय बाई हो, वाटलंच बाई मला, वाटलंच. आता बी प्रेम आहे का त्या पोरीसोबत?
नाही नाही ते तर म्हणत होती की आता नाही आहे म्हणे. पहिले तुम्ही रडणं बंद करा. तुम्ही काय रडू राहिले?
रडणं येईन का हो माय, रडणं येईन का? माझ्या बहिणीसोबतच होऊ राहिलं, रडणं येईन का मला?
तुम्ही काय रडू राहिले? तुमची काय गलती आहे त्याच्यात? नाही, पहिले रडणं बंद करा, बंद करा रडणं.
रडू नाही तर काय हसू माय बाई मी, हसू का? माझ्या बहिणीसोबत एवढं काही होऊ राहिलं, हसू का मी? ते पोरगी बी तर ऐकायला तयार नाही आहे. हं? त्या पोरावर तर लय विश्वास करते, त्या आदित्यावर लय भरोसा करते ते. मला पहिलेच काहीतरी गडबड वाटली होती, ते फोनवर बोलत होते ना, त्या बोलण्यावरून मला समजलं होतं, पहिलेच गडबड वाटू राहिली ती मला. पण ते पोरगी ऐकायला तयार नव्हती ना, अजून बी ऐकायला तयार नाही आहे.
पक्की खबर नाही माहिती आहे अजून आपल्याला. पहिले रडणं बंद करावं, पहिले रडणं बंद करा. तुमची गलती नाही याच्यात नाही, तुम्ही काय रडता?
सांग माय बाई सांग.
ते म्हणत होती की पक्की खबर नाही आहे म्हणे, फक्त एवढं माहीत आहे म्हणे की त्या पोरीसंग काय अफेअर होतं म्हणे, म्हणजे की प्रेम होतं म्हणे त्याचंवालं. आणि त्यानं म्हणते त्या पोरीला सोडलं म्हणते आणि तो जॉब बी सोडला आणि इकडे येऊन गेला म्हणते.
असं असं जसं त्या पोरीला त्यानं सोडलं तसं काय भरोसा त्याचा आला, माझ्या बहिणीला बी सोडू शकते. तिथून कसं त्या पोरीला सोडून इकडे पाहून आला तसा इथून पुण्याला पाहून जाऊ शकते डबल, नाही का? अशा माणसावर काय भरोसा करायचा, काय भरोसा करायचा असं माणसावर?
थांबा ना ताई, अजून आपल्याला काही माहीत नाही आहे पुरी गोष्ट. प्रेम तर कोणावर बी असू शकते ना लग्नाच्या पहिले, आता थोडी नाही, पहिले होतं. सोडलं बी म्हणते त्यांना, पण काय मॅटर आहे, काहून सोडलं, काय सोडलं, या पोराची गलती होती का त्या पोरीची गलती होती, त्या पोरानं सोडलं का या पोरीनं सोडलं, काय मॅटर आहे, काय गोष्ट आपल्याला पुरी समजली तर पाहिजे, समजली पाहिजे ना पुरी गोष्ट. प्रेम तर कोणाचं कोणावर बी असू शकते. काहून रोहिणी ताईला नव्हतं का प्रेम? हं? नव्हतं?
होतं, पण माझ्या बहिणीची गलती नव्हती, माझी बहीण तर खरं प्रेम करत होती ना.
पण तू पोरगा प्रेम नव्हता करत, त्याच्यात मग बहिणीची काय गलती?
तसवाली गोष्ट आदित्यची बी असू शकते ना. यानं खरं प्रेम केलं असेल केलं असेल, त्या पोरीने धोका दिला असेल, त्या पोरीचं प्रेम नसेल, त्याच्या त्याची काय गलती? जसं तुम्ही ना आपल्या बहिणीला समजून घेतलं तसं याला बी समजून घ्या.
पण याची काय गॅरंटी की तिला सोडलं तर इले नाही सोडीन?
आता माहीत नाही काऊन सोडलं, काय सोडलं, ते बी विचारपूस करायला लागेल ना. फक्त होतं होतं बा हा याच्यावर नाही चालत. काय गोष्ट होती, काय नाही काय नाही, आपल्याला पुरी गोष्ट माहीत पाहिजे ना. ते म्हणे ना माझी मैत्रीण, त्याचा एक बेस्ट फ्रेंड आहे म्हणे, त्याला पुरी विचारपूस करतो म्हणे.
तो तर त्याचा मित्रच आहे, तो तर त्याच्या बाऱ्यात चांगलंच सांगेन ना, चांगलंच सांगेन. आता रोहिणीच्या बाऱ्यात तुला कोणी विचारलं तर तू चांगलंच सांगशील ना, चांगलंच सांगशील का नाही?
आता रोहिणी ताई खरोखरमध्ये चांगली आहे तर मी चांगलंच म्हणेन ना, खराब थोडं ना म्हणेन.
मग म्हणणं काय आहे तुझे म्हणणं काय? त्या पोरासंग मग बहिणीचं लग्न लावून देऊ मी, लग्न लावून देऊ आणि तिची जिंदगी खराब करून टाकू, बरबाद करून टाकू तिची जिंदगी.
खरं ताई तुमच्यामध्ये पेशन्सच नाही आहे, पेशन्स बिलकुल नाही आहे.
काय पेशन्स म्हणून राहिली वा? हां, आता मग बहिणीची लग्नाची तारीख काढायची गोष्ट चालू आहे आणि आताही म्हणतं की पेशन्स नाही आहे.
धीर धरा ना, धीर धरा. घाईघाईनं कोणतं बी डिसिजन माणसानं घ्यायला नाही पाहिजे. थंड्या दिमागानं विचार करून, पुरी विचारपूस करून कोणतं तरी डिसिजन घ्यायला पाहिजे. आणि तसं बी रोहिणीताईला आपण एकदम एक गोष्ट सांगू नाही शकत. रोहिणीताईला पहिले धोका भेटलेला आहे, पहिले रोहिणीताईचं मन दुखलेलं आहे, तुटलेलं आहे. आता बी डबल जर रोहिणीताईसोबत असं झालं ना तर खरं सांगतो तुम्हाला, ताईचा विश्वास उठून जाईल, विश्वास उठून जाईल ताईचा. ते लग्न करतीनच नाही मग कधी जिंदगीत. ताई हां तुम्ही विचार करा, थंड दिमागानं गोष्ट घ्या. हां तुम्हाला माहीत आहे ना रोहिणीताईची हालत कशी आहे, तर पहिलेच तर त्या लग्न करायला तयार नव्हत्या, आता सर्व काही ठीक झालेलं आहे. रोहिणीताईला आदित्य खूप आवडते आणि जर ताईला ही गोष्ट तुम्ही सांगसान तर त्या काय करतील, काय करतील त्या, ताईचं मन नाही दुखीन? हं?
मग काय करतं काय करतं मग? गलत पोरासंग तिचं लग्न करून देतं का? आपल्याला सर्व काही माहीत असताना.
अरे असं नाही म्हणत तो पोरगा गलत आहे, खराब आहे, तरी त्याच्यासंग आपण ते ताईचं लग्न करून देऊ. आपल्याला पुरी सच्चाई नाही माहीत आहे, आधी अधुरी गोष्ट माहीत आहे आणि एकदम आपण दोन्ही ताईला सांगू नाही शकत, असं म्हणत आहे मी.
सांगितलं ना तुझ्या दोस्तींना सांगितलं ना?
हो सांगितलं तिनं, पण ते सांगू राहिली ना, ते बी सांगू राहिली ना, मला पुरी गोष्ट माहीत नाही आहे म्हणते. तिला अजून विचारपूस करू द्या ना. हं? एकाच जणाला विचारलं, अजून एक दोन जणाला विचारू द्या, त्याच्याबद्दल पुरी आपल्याला माहिती येऊ द्या, मग पाहू.
मग तुझे म्हणणं काय म्हणणं काय सांग मला तू.
ताई काही नाही, म्हणणं माझ्या फक्त एवढंच आहे की आपल्याला अजून पुरी सच्चाई माहीत नाही आहे, आपण पुरी सच्चाई माहीत करू, अजून पोराच्या बाऱ्यात थोडीशी इन्फॉर्मेशन काढू, विचारपूस करू, मग कोणतं तरी डिसिजन घेऊ. असे डिसिजन घाईघाईनं नसतात घेत, हं? घाईघाईनं नसतात घ्यायला लागत.
मायबाई मोहिनी, सोनूबाई, तुम्ही एवढी मोठी गोष्ट आमच्यापासून लपवली? सोनूबाई या वहिनी या, तुम्हाला माहीत झालं का? माहीत झालं का म्हणजे? मोहिनी एवढी मोठी गोष्ट तू लपू राहिली? आत्याला जर माहीत झालं की तुम्हाला माहीत आहे आणि तुम्ही लपू राहिल्या तर काय हालत होईल तुमची? तुमच्या दोघीला का थोडाही भेवणी लागू राहिला का पाहिजे ना? रोहिणीताईपासून बी गोष्ट लपू राहिल्या तुम्ही. मोहिनी हे काही छोटी मोठी गोष्ट नाही बरं पाहिजे ना. समोर चालून जर काही झालं तर पुरं तुमच्यावर येईन दोघीवर. आत्याला सांगून द्या तुम्ही, सांगून द्या.
अरे ताई अजून पक्की गोष्ट आम्हालाच माहीत नाही आहे ना.
काय माहीत नाही आहे म्हणता तुम्ही?
ताई प्लीज एकदमच कोणत्या डिसिजनवर नका जाऊ. मला तसा पोरावर मला भरोसा आहे, मला वाटतं तो पोरगा चांगला आहे, मला वाटतं पोराची फसवणूक होऊ शकते. आपण दोन्ही पक्ष पहिले ऐकायला पाहिजे ना, बरोबर पाहिले पाहिजे, बरोबर विचारपूस करायला पाहिजे, मगच कोणतं डिसिजन घ्यायला पाहिजे असं मला वाटते.
हा बाई, हां ही काही पिक्चरची स्टोरी नाही हो माय. हां ते पिक्चर आईमध्ये होत असते, असल जिंदगीमध्ये असं नसते होत.
ताई मार भरोसा आहे तुम्हाला, तुम्हाला वाटते का रोहिणीताईसोबत मी काही गलत करेन? फक्त तुम्ही दोघे नाही थोडासा भरोसा ठेवा. जर आपल्याला पोरगा गलत आहे माहीत झालं तर आपण आत्यालाही सांगून देऊ, रोहिणीताईला सांगून देऊ, सराईला सांगून देऊ. फक्त थोडीशी अजून विचारपूस करू एवढं म्हणत आहो मी. एकदम घाईघाईनं कोणतं डिसिजन नाही घेऊ असं म्हणून राहिली मी.
बाई तिकडे रोहिणीताईच्या लग्नाच्या गोष्टी चालू आहे म्हटलं, आता कोणता टाईम आहे?
फक्त थोडासा एक दोन दिवस तर थांबा, एक दोन दिवस.
पाय बाई रोहिणी, फसू नको फक्त म्हणत नाही एवढं म्हणून राहिली मी. आणि तुम्ही दोघं जण एवढ्यानं बोलू राहिला जोरजोरानं. मी मागच्या रूममध्ये अं, होती तर मग तिथं तुमच्या गोष्टी ऐकत होत्या म्हणून मी इथं आली.
ताई प्लीज कोणाला सांगू नका, जोपर्यंत पक्की खबर माहीत नाही होत ना तोपर्यंत नका सांगू कोणाला.
बरं माय, हां तू म्हणून राहिली का आता सांगितलं नाही कोणाले, पण बाप्पा पा तुम्ही बरोबर करा बाप्पा, हे लय मोठी गोष्ट आहे. मी बी तेच म्हणून राहिली मोहिनीले.
मला काय वाटतं रोहिणीताईसोबत काहीतरी गलत करू आपण, मला माहीत आहे ना रोहिणीताईसोबत काय काय झालेलं आहे आणि ही गोष्ट आपण सांगू तर ताईच्या जिंदगीवर काय इफेक्ट होईल हे मला माहीत आहे. हे मलाच काय कुठं ना कुठं तुम्हाला बी माहीत आहे.
हो बाई ते तर आहे.
मी का माझ्यासाठी हे बोलू राहिली का? माझ्यासाठी नाही, रोहिणीताईच्या चांगल्यासाठीच बोलू राहिली. रोहिणीताईचं जर तुम्ही चांगलं चाहत असाल तर फक्त थोडासा चुप बसा बस, इतक्या लवकर कोणाला काही सांगू नका. हां पाहू ना काय आहे काय नाही तर.
बरं ठीक आहे मग आता तू म्हणून राहिली तर.
सोनूबाई वहिनी.
रोहिणीताई तुम्ही? रोहिणी तू?
काय रोहिणीताई आल्या? ऐकलं वाटते सर्व.
रोहिणीताई असं काही नाही, असं काही नाही रोहिणीताई, तुम्ही जे समजत आहे तसं काही नाही आहे, काही नाही आहे तसं.
वहिनी बाई.